गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महर्षी पतंजली क्रियायोग म्हणजेच ब्रह्म ज्ञानाने युक्त केलेली ही ब्रह्मक्रिया. This is inner engineering. नाव काही असेल पण this is inner engineering. What is mean by inner engineering? Be the architect of your own happiness. तुम्ही स्वतः तुमच्या आनंदाचे आर्किटेक्ट बना. You are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. पण आपल्याला माहीतच नाही की मला काय हवं आहे. बाई आखिर तुम चाहते क्या हो. आपली अवस्था कधी सस घेऊ की कधी मास घेऊ, कधी हे करू की कधी ते करू, कधी असं करू की कधी तसं करू, आणि या कन्फ्युजन मध्येच मुठीतून वाळू निष्ठावी तसं आपलं आयुष्य संपून जातं. लक्षात घ्या, time is your responsibility. Time is not money, time is life. If you are going to waste your time, you are wasting your life. And hence please don't waste your time, because time is life. वेळ, काळ तो काळाचाही काळ महाकाळ आहे. लक्षात घ्या, हा काळ जोपर्यंत आपल्या जवळ आहे, ऊर्जा एनर्जी जोपर्यंत आपल्या जवळ आहे तोपर्यंत जीवन आहे. टाइम संपला की आपली अवस्था जाधव बाबांसारखी होते. लक्षात घ्या, समजून घेतलं पाहिजे. टाइम संपला की आपली अवस्था तशी होते. ऊर्जा संपलीये पण अजून टाइम संपलेला नाही. ऊर्जा संपून गेलीये. बोलण्याची ऊर्जा नाही, विचार करण्याची ऊर्जा नाही, हात हलवण्याची सुद्धा ऊर्जा नाही, उठून बसण्याची सुद्धा ऊर्जा नाही, खाल्लेलं पचवण्याची सुद्धा ऊर्जा नाही. ऊर्जा किती शिल्लक आहे? फक्त हृदयाचे ठोके चालण्यापुरती आणि श्वासोश्वास चालण्यापुरती, आणि तीही सफिशियंट नाही, वरून ऑक्सिजन द्यायला लागतो. ऊर्जेचा क्षय झाला, ऊर्जा संपायला लागली, ऊर्जा संपून गेली. पण मग ऊर्जा अक्षयतेचा नियम काय सांगतो? ऊर्जेची निर्मिती अथवा नाश होऊ शकत नाही. एका प्रकारच्या ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या प्रकारच्या ऊर्जेमध्ये होऊ शकतं. तथापि विश्वामधील एकूण ऊर्जा सदैव अक्षय्य राहते. मग ऊर्जा संपायला लागलीये असं आपण कसं काय म्हणणार? आपले body it is just like cell. जसं सेल मधली ऊर्जा संपते, फक्त ती ऊर्जा ट्रान्सफॉर्म होते, ट्रान्सफॉर्म होते. तुम्ही सेल यूज केला, यूज केला, तो वापरला गेला की त्याच्यातली, समजा एखाद्या टॉर्चला सेल टाकला, ऊर्जा वापरली गेली, ह्या ह्या केमिकल ऊर्जेचं रूपांतर प्रकाश ऊर्जेत झालं आणि सेल डिस्चार्ज झाला. अगदी तसंच हे शरीर म्हणजे काय आहे? हे शरीर म्हणजे it is just like a battery. जोपर्यंत ही चालते तोपर्यंत चालते आणि हिला मर्यादा आहे, लक्षात घ्या, मर्यादा आहे. कोणी दहा वर्ष जगेल, कोणी वीस वर्ष जगेल, कोणी पन्नास वर्ष जगेल, कोणी शंभर वर्ष जगेल. हा, शंभर वर्षाच्या पुढे जगणारे खूप विरळ आहे. पण आपण सामान्यतः असं गृहीत धरतो की आपल्याजवळ टाइम किती आहे? शंभर वर्ष. आणि मध्ये कोण काळ येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा. आणि किंबहुना अरे तुझ्या डोक्यावर बसलाय काळ, कधी टाकेल जाळ. तुझ्या डोक्यावर बसलाय काळ, कधी टाकेल जाळ. आपण गॅरंटी देऊ शकत नाही. मी डॉक्टर आहे, पण मी पण गॅरंटी देऊ शकत नाही की उद्या मी परत तुमच्या समोर इथे येऊन बोलेल की नाही बोलणार. काही होऊ शकतं. चाकणचा चौक तर फेमस आहे. कधी ऍक्सिडेंट होतात, कधी बीपी वाढून जातो, कधी बीपी कमी होऊन जातो, कधी शुगर वाढून जाते तर कधी शुगर कमी होऊन जाते. कारण काही असेल, कोणाची किडनी खराब होऊन जाते, कोणाचं हृदय खराब होऊन जातं, कोणाचा मेंदू खराब होऊन जातो, कोणाला हार्ट अटॅक येतो, तर कोणाला कोरोनाचा निमोनिया होऊन जातो. Whatever may be the cause, but death is inevitable. Inevitable. We we can't avoid death for anybody, for anybody. आपण मृत्यू लोकात आलेलो आहोत. मृत्यू अटळ आहे, मृत्यू अंतिम सत्य आहे. पण विरोधाभास बघा, मनुष्य, सामान्य मनुष्य जर सगळ्यात जास्त कशाला घाबरत असेल तर तो मृत्यूला. मृत्यूचं नाव जरी काढलं तरी तो रिव्हर्स पळतो. त्याला असं वाटतं की माझा मृत्यू होऊच नाही कधी, असं फक्त त्याला वाटतं. पण मृत्यू तर अटळ आहे. जेव्हा तुमचा जन्म झाला त्याच दिवशी निश्चित झालं की तुझा मृत्यू कधी होणार. मग ह्या लिमिटेड जो टाइम आपल्याला मिळालेला आहे, या टाइमात आपण काय केलं पाहिजे? तर साधू संतांनी जे आधी आपल्या सांगून ठेवलेलं आहे त्याचा अंगीकार केला पाहिजे. पण आपण काय करतो? बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी, वार्धकी तनु होई जर्जरा, वार्धकी तनु होई जर्जरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा, आप्त सोय रे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती, आप्त सोय रे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती, अंती एकला तुझी प्रभुवरा, अंती एकला तुझी प्रभुवरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा. त्र्यंबकेश्वरी राहणे घडो, तव पदांबुजी चित्त हे जडो. त्र्यंबकेश्वरी राहणे घडो, तव पदांबुजी चित्त हे जडो. पूर्वी मागणे हेची ईश्वरा, पूर्वी मागणे तुझी प्रभुवरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा, धाव पाव रे हे महेश्वरा. आपण काय केलं पाहिजे? जो वेळ आपल्या जवळ आहे त्या वेळेचा आपण सदुपयोग केला पाहिजे. आणि वेळेचा सदुपयोग म्हणजे काय? वेळेचा सदुपयोग म्हणजे स्वतःला जाणून घेणे, स्वतःला जाणून घेणे. बूंद बूंद में है सागर, बूंद बूंद में, एक एक बूंद से बना है सागर, और उस बूंद में ही पूरा सागर. जे पिंडी तेच ब्रह्मांडी. आणि म्हणून एक सदे तो सब सदे, एक सदे तो सब सदे. आणि म्हणून स्वतःला जाणून घेतलं की ब्रह्मांडाला जाणून घेणं घेण्यासारखंच आहे. कबीर महाराजांनी सांगितलंय. कालच आपण कबीर महाराजांची जयंती साजरी केली, कालच आपण कबीर महाराजांची जयंती साजरी केली. कबीर महाराज त्यांचा तो दोहा मला खूप आवडतो. माया मरी ना मैं मरा, मर मर गया शरीर, माया मरी ना मैं मरा, मर मर गया शरीर, आशा तृष्णा ना मरे, कह गया दास कबीर, कबीरा कह गया दास कबीर. बस एवढं आपण पकडलं पाहिजे, हे आपण पकडू शकलो पाहिजे. माया मरीना मैं मरा. काय आहे ही माया? ही सृष्टी जे दिसतं ती सगळी माया आहे. ब्रह्म सत्य, जगत मिथ्या. अरे हे मिथ्या कसं म्हणावं? मला तुम्ही दिसतात, या डोळ्यांनी दिसतात, मला ह्या वस्तूचा फील करता येतो, मला हा सुगंध हा सुगंध घेता येतो, मला हा मऊ स्पर्श याची अनुभूती घेता येते. याला मी याला मी असत्य कसं म्हणणार? जे दिसतो त्याला मी असत्य कसं म्हणणार? आणि इथंच मोठा गोंधळ आहे. हेच कळणं आवश्यक आहे. हे असत्य कसं असणार? हा मऊ स्पर्श मला होतोय, हा सुगंध मला येतोय, याचा स्पर्श मला होतोय, तुम्ही सगळे मला दिसतायत, याला मी असत्य कसं म्हणणार? आणि मग शंकराचार्यांचं जे ब्रह्मवाक्य आहे, काय? ब्रह्म सत्य जगत मिथ्या. मी या जगाला मिथ्या कसं म्हणणार? आणि म्हणून हे जग माईक आहे. कोरोना दिसतो का आपल्याला? पण तो असतो. अगदी तसंच काय सत्य आहे आणि काय असत्य आहे हे समजून घेण्याची जी बुद्धी आहे तिला सद सद विवेक बुद्धी असं म्हणतात. आणि ही सद सद विवेक बुद्धी साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर वृद्धिंगत झालं पाहिजे. काय नश्वर आहे, जे नश्वर आहे ते असत्य आहे, ती माया आहे, आणि जे अनश्वर आहे ते सत्य आहे. मग या शरीरात शरीरात जे नाश पावतं ते काय आहे? हे शरीर. मन नाश पावतं का? हो, मन सुद्धा नाश करण्याची क्षमता साधनेमध्ये आहे आणि त्यालाच मनाचं म्हणायचं मनाची उन्मणी. मनाची उन्मनी साधनेतून आपल्याला प्राप्त करता येते. मग मरत काय नाही, सनातन काय आहे? तर श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेमध्ये सांगितलं, नैनम छंदती शस्त्राने नैनम दहती पावक न च क्लेदयंती आपो न शोषयती मारुत. म्हणजे शरीर नश्वर आहे, मन सुद्धा नश्वर आहे, आणि शरीर आणि मनाच्या पलीकडे जे शुद्ध नित्य बुद्ध आत्मतत्व आहे ते अनश्वर आहे, ते अनश्वर आहे. आणि हे जाणून घेणं, मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी, यालाच म्हणायचं ब्रह्मज्ञान. ब्रह्मक्रियेने आपल्या शरीरात काही बदल होतात. जेव्हा आपण भस्त्रिका करतो त्यावेळेस चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत होतं, आणि जेव्हा आपण कपालभाती करतो त्यावेळेस हीच प्राणशक्ती आपल्या बहात्तर हजार नाड्यांपर्यंत पोहोचते. मग आपण अनुलोम विलोम प्राणायाम करतो, म्हणजे म्हणजे ही एनर्जी काय झाली? बॅलन्स. आणि असा बॅलन्स आपल्या आयुष्यात यावा, सत्य काय आहे हे आपण समजून घ्यावं आणि आपल्या सगळ्या जीवनाची अनुभूती. हे जीवन आपल्याला कशा करता मिळालेलं आहे? अरे दुःख भोगण्याकरता नाही मिळालेलं, शारीरिक दुःख, मानसिक पीडा सहन करण्याकरता नाही मिळालं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. तुम्हाला काय हवं आहे? तुम्ही एका विहित नमुन्यामध्ये तुम्हाला जे हवं आहे ना ते पूर्ण सगळंच्या सगळं प्राप्त करण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, हे साधू संतांनी सांगितलं. पण दुर्दैवाने आपली अवस्था त्या सुंदर स्त्री सारखी, नवविवाहितेसारखी होते. कबीर महाराजांनी सांगितली स्टोरी. कबीर महाराज ब्रह्मज्ञानी होते, रामानुचार्यांचे ते शिष्य होते. आणि कबीर महाराजांनी कबीर महाराजांना कुठून तरी कळलं की महाराष्ट्रात एक थोर संत समकालीन होते, नामदेव महाराज आणि कबीर महाराज समकालीन होते. आणि त्यांना कुठून तरी बातमी कळली की महाराष्ट्रात थोर संत आहेत नामदेव महाराज. अरे ते तेच काय, त्यांचे जे सेवक आहेत, त्यांच्या घरी ज्या दास्या आहेत त्या सुद्धा ब्रह्मपदाला पोहोचलेल्या आहेत. त्यांना असं वाटलं की अरे अशा नामदेव महाराजांची आपण भेट घ्यावी. आणि ते काशीवरून नामदेव महाराजांची भेट घेण्यासाठी इकडे आलेत आळंद पंढरपूरला. त्यावेळेस नामदेव महाराज पंढरपूरला राहत होते आणि जनाबाई त्यांच्याकडे काय करत होती, दासीचं काम करत होती, सेविका होती त्यांची. म्हणे नामियाची दासी अशी ही जनाबाई. आणि जनाबाई अरे तिच्याबरोबर विठोबा दळू लागायचा, कांडू लागायचा. तिची साडी तिची साडी नेसून एकदा आपला पंढ पंढरपूरचा पंढरी राया मूर्ती मूर्ती बनून उभा राहिला होता. म्हणजे बघा त्या जनाबाईचा अधिकार काय आहे, जनाबाईचा अधिकार काय आहे. आणि असं असं यांचं यांचं महात्म्य ऐकून कबीर महाराज नामदेवरायांना भेटायला आणि जनाबाईला बघायला तिकडून इकडे आलेत. रस्त्यात ते येत होते, रस्त्यात एक नवविवाहित युवती आणि त्यांच्याबरोबर त्या कलोऱ्या असतात ना, त्या कलोऱ्या चालल्या होत्या चालल्या होत्या. आता त्यावेळेस पायी पायीच चालायचे किंवा बैलगाडी असेल. आणि त्या चालताना कबीर महाराज मागून जाताना त्या नवविवाहित तरुणी ती आणि तिच्या त्या सख्या काय बोलतायत ते सहज त्यांच्या कानावर पडत होतं. आणि ती बाई, ती नवविवाहिता तिच्या त्या सख्यांना सांगत होती, काय ती नथ, काय ती नथ आणि काय माझा तो राजकुमार आणि काय त्याचं, त्याने मला हे काय दिलं, ते देतात ना लग्नानंतर गिफ्ट, तशी तिला तिला त्यांनी काय दिली होती, तिच्या नवऱ्याने नथ दिली होती. आणि त्या नथीची ती इतकी स्तुती करत होती, इतकी स्तुती करत होती. कबीर महाराज मागून ऐकत होते आणि ते जोर जोरात हसायला लागले, जोर जोरात हसायला लागले. आता चांगला चुंगला माणूस दिसतोय हा, आणि वेश तर याचा चांगला फकीराचा वेश आहे, आणि हा असा का आपल्याकडे बघून हसतोय असं म्हटल्यानंतर त्या नवविवाहितेच्या सख्यांनी त्यांना विचारलं, ए काय वेडबीड लागलं काय तुला, का आमच्याकडे बघून असं हसतोयस रे, असं कबीर महाराजांना विचारलं. कबीर महाराज शांत भावाने म्हटले, तुमच्या मूर्खपणावर हसतोय म्हणे. काय मूर्खपणा केला बुवा आम्ही, आम्ही तर चांगलं चुंगलं चाललोय गप्पा मारत मारत मारत.
आता ही ही जी सुंदर स्त्री जिचं आता काल परवा लग्न झालेलं आहे, ती काय म्हटली? कोणाची स्तुती करते? तिचं तोंड थांबत नाही म्हणे, मी अर्धा तासापासून पाहतोय. कशाची स्तुती करते ती? तिच्या नथीची स्तुती करते. इतक्या कॅरेटचं सोनं आहे आणि इतक्या असा तो पाचू आहे आणि असा तो हिरा आहे, असं तिचं चाललेलं. आणि नथ बघावी म्हणून जाणीवपूर्वक तिच्या सख्यांना ती दाखवते. अर्धा तासापासून कशाचं कौतुक चाललंय? नथनीचं कौतुक चाललंय. आणि मला हसू यायचंय, तुझ्या नवऱ्याने तुला नथ दिली तर तू एवढं कौतुक करतय, अरे पण त्या परमात्म्याने तुला नाक दिलंय, त्याची तुला आठवण आहे का? विषय समजला का तुम्हाला? विषय समजला? साधी सिंपल ही नथ, नश्वर नथ तुझ्या नवऱ्याने दिली, अर्धा तास तू त्याची स्तुती करते, पण ज्या परमात्म्याने तुला नाक दिलंय त्याची आठवण आहे का तुला? याच्यामुळे मी हसलो. त्या बायांना कळलं असेल नसेल, गेलेत निघून, गेलेत निघून. विषय संपला. आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कबीर महाराज पुढे आलेत, पंढरपूरला गेलेत, पंढरपूरला जाऊन पोहोचलेत. त्यावेळेस गावात नामदेव महाराज नव्हते आणि नामदेव महाराज नव्हते असं त्यांना निरोप घरातून कळला. आणि मग त्यांची ती दासी जी आहे जनाबाई, ती तरी आहे का? ती गेली म्हणे नदीवर गौऱ्या थापायला. बरं ठीक आहे, त्यांना इतका कबीर महाराजांना इतका काय होता, इतका उत्साह होता आणि त्यांना अजिबात येईलच म्हणे ती दुपारपर्यंत बसा तोपर्यंत जलपान वगैरे करा. नाही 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 म्हणे, ते एकदम काय होते, उत्सुक होते, इगर होते. एकतर नामदेव महाराज तरी भेटले पाहिजे आणि किंवा जनाबाई तरी भेटली पाहिजे. नामदेव महाराज तर जागेवर नाहीयेत, येतील उद्या परवा, मग तोपर्यंत आपण जनाबाईला तरी भेटावं. आणि जनाबाई दुपारी येईल नदीवरून, चंद्रभागेवरून, ती गौऱ्या थापायला गेलेली, तोपर्यंत तुम्ही जलपान करा. तर ते म्हटले नाही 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 मला तिला आत्ताच भेटायचंय, लवकरात लवकर भेटायचंय. आणि कबीर महाराज निघालेत त्यांच्या हातातला एक तारा घेऊन, ते नदीवर गेलेत. तर तिथं दोन बाया कचा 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 भांडत होत्या, दोन बाया कचा कचा भांडत होत्या. ती दोन बाया, एक होती जनाबाई शांत होती, एक जनाबाईची दासी होती, ती भांडत होती. जनाबाईची दासी म्हणण्यापेक्षा तिची मैत्रीण असेल, तिची कलिग. आणि दुसरी एक बाई, कशावरून भांडण होतं? गौऱ्यांवरून भांडण होतं, की माझ्या गौऱ्या हिने चोरल्या, माझ्या गौऱ्या हिने चोरल्या. अरे कबीर महाराजांनी हे दृश्य बघितलं आणि त्यांनी शेजारच्या एका माणसाला विचारलं की या तिघांमध्ये, या तिघ बाया ज्या दिसतायत यांच्यामध्ये जनाबाई कोण आहे? त्या ज्या दोन भांडतायत ना, त्या नाही, जी शांत उभी ना म्हणे ती जनाबाई आहे, ती जनाबाई. पण जनाबाई काही बोलत नव्हती, ती फक्त गंमत पाहत होती या दोघं बाया कशा भांडतायत त्याची.
नामदेव महाराज, कबीर महाराजांना आश्चर्य वाटलं, केवढी ब्रह्मज्ञानी बाई आणि हे काय गौरांवरून भांडण करते, याला काय संत म्हणायचं? आणि जे मी ऐकलं होतं मला नाही वाटत की हे खरं असेल. तरी जवळ गेलेत, काय ग बायांनो, का असे भांडतायत तुम्ही? मग जनाबाईने सांगायला सुरुवात केली, बघा महाराज म्हणे तुम्ही फकीर दिसतायत, तुम्ही ज्ञानी दिसतायत, सांगा म्हणे आता काय करावं. हे हे मी इथं गौऱ्या थापून ठेवल्या होत्या आणि ही बाई आता आली, ही म्हणते माझ्या गौऱ्या त्यांनी सगळ्या मिक्स करून टाकल्यात म्हणे तिने. आता कळत नाहीये की तिच्या गौऱ्या कोणत्या आणि माझ्या गौऱ्या कोणत्या आणि कसं काय निर्णय व्हावा. कबीर महाराज म्हटले हा आता तर अवघड आहे, कारण सगळ्या गौऱ्या काय झालेल्या आहेत, मिक्स होऊन गेलेल्या आहेत. मग आता जन्याबाईची गौरी कोणती आणि हिची गौरी कोणती हे कसं काय कळेल, प्रश्न पडला. आता अशा फालतू प्रश्न करता मी एवढ्या लांबून काशीवरून इथं आलोय का म्हणे, तुमचा न्यायनिवाडा करायला मी इथं आलोय का म्हणे, मूर्खांचा बाजार दिसतोय म्हणे तुमचा. जनाबाई हसले. जनाबाई म्हणे एक काम करा महाराज म्हणे, तुम्हीच आमचा न्यायनिवाडा करून द्या, तुम्ही निष्पक्ष आहात ना? तो म्हणे हो मी निष्पक्ष आहे. मग एक काम करा म्हणे, प्रत्येक गौरी कानाला लावायची आणि जिथून विठ्ठल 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 असा नाव आवाज नाम गजर येईल ती माझी आहे, ती जनाबाईची आहे, बस. आणि त्यांनी खरंच एक गौरी घेतली, काही आवाज आला नाही. दुसरी गौरी घेतली, खरंच त्याच्यातून विठ्ठल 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 नाम गजर चालू होता. बघा ही नामाची शक्ती, बघा ही अखंड नामस्मरणाची शक्ती. म्हणजे जे जे नश्वर आहे, अचल आहे, त्याला सुद्धा आपण आपल्या नामाच्या प्रभावाने चैतन्यशील करू शकतो. जी निर्जीव गौरी आहे तिच्यात सुद्धा प्राण आणि तिच्यात सुद्धा जीव ओतण्याची ताकद त्या जनाबाईमध्ये होती. हा अधिकार आहे जनाबाईचा. आणि हा अधिकार तिला कशामुळे प्राप्त झाला? फक्त आणि फक्त सद्गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. ज्या सद्गुरूच्या चरणांवर ती समर्पित झाली आणि ज्या सद्गुरूंचा दिशानिर्देश आणि पद निर्दिष्ट मार्गावरती चालली. नामदेव महाराजांनी काय सांगितलं? अखंड नामस्मरण, विठ्ठल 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 विठ्ठल, हे नाम तिच्या निर्जीव गौऱ्यांमध्ये सुद्धा उतरलं. ही ताकद आहे जनाबाईची. आणि मग कबीर महाराजांनी जनाबाईच्या पायांवर वंदन केलं की खरंच तू महान आहेस, खरंच तू महान आहेस. निर्जीव गोष्टींमध्ये सुद्धा प्राण ओतण्याची क्षमता तुझ्यात आहे. हा अधिकार आहे जनाबाईचा. आणि मग तुम्हाला कळेल की नामदेव महाराज काय होते. हा सगळा नामाचा महिना महिमा आहे. आणि मी असं म्हणेल ही नामाची साधना आहे. नाम, अखंड नामस्मरण म्हणजे प्राणायाम, आणि प्राणायामाचं महत्व अनन्य साधारण आहे. अनंताला प्राप्त करण्याचे अनंत मार्ग आहेत, पण प्राणायाम हा शास्त्रोक्त मार्ग आहे. का? कारण स्थूल शरीर आणि सूक्ष्म आत्मा याला जोडून ठेवणारा दुवा म्हणजे हा प्राणायाम. आणि म्हणून अखंड नामस्मरण म्हणजे अखंड प्राणायाम. जो प्राण अपान यज्ञ करे, कुंडलीले सुखमा सूक्ष्म चले, जो मैं पन के मैं को डंक डसे और जोगी का कल्याण करे. अशी कुंडलिनी शक्ती जर तुम्हाला जागृत करायची असेल आणि या शक्तीचा अनुभव घ्यायचा असेल तर अखंड नामस्मरण आणि प्राणायाम हीच आपली साधना. ही साधना तुमच्या आयुष्यात आविर्भूत व्हावी. तुम्ही साधनेच्या मार्गावर नीतीने, धर्माने आणि धैर्याने चालण्यास उद्युक्त व्हावं, प्रवृत्त व्हावं, या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.